नमस्कार आणि बहिणीनो हे बघा कोंबड्याची किती घाण झाली मला ही सगळी काढावं सगळं जॅम होऊन बसले पावसा पाण्याच मला बाहेर काढू लागायला पुन्हा एवढं भरूस तर करूस तर कोंबड्या बाहेर कुत्री घेऊन जात आता हे कवा भरू एवढं मटण कवा टाकू बघा कसलं झालं तर काय झालंय काल पाऊस आलो पाऊस ह्या माणूस असत एखादा थांबा तिकडल्या कुरवाड्यात कोंबड्या घालू आणि सगळं घाण बाहेर काढून टाकू ते काय थांबत नाही तर पोरगी येती कोंबड्या मागती मालक इकडे तिकडे की दोन चार कोंबड्या पारसी आणि हे सगळं धरून काढावं लागेल खाली बिले बसली त्या दिवशी ढिल्लं केल तर तर किती पक्की आवडले कसं निघायचं जरा कमी पाऊस आहे का आता तिथं तर निघतच नाही बाबा ते सगळं भरून काढावं लागणार आहे सडले बाहेर काय करते का बाहेर पळून जाते काय फिर जालं नाही सोपं येता हे पलच तरी करणं माणसाला वाटते चारशेला कोंबडी आणि पाचशेला कोंबडी पाच सहा क्विंटल खाऊ घाला मला तो धापला लागली वाडा नाही शिमिटाची तर पक्की आवडून बसले हे बर दिवस झालं काढलं आहे का बाहेर पहिले जाम झाले हे ट्रॅक्टर भरत सरळ भरून ते त्यांना बाहेर पराव ते हे तर करूच तर घेऊन जाते कोंबड्याला करायचं काय करूर्वी म्हणजे तिलाच म्हणते बाई मला काढू लागते